आयला दिवसभर या कोंबड्या मागं राहावं लागत आहे. इकडं मुंगसं किती काय किती, पण हिला अक्कलच नाही कुठं जाती कुठं नाही. तिला वाटतं हाय नवरा घरी, हाय नवरा घरी. आणि वैताग आणला भाऊ. ये सर, जाऊ लवकर, काही यायची नाही. या कोंबड्यामुळे कुठं जाताच येत नाही. हं? देते मला म्हणते कोंबड्या सांभाळा तेवढ्या, कोंबड्या सांभाळा तेवढ्या, आणि मी आले इतक्यात. हाय, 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 हाय. काय कुठं गेलते का?
दवाखान्यात गेलते बाई.
आता दवा काय का तू? काय नाही आजार नाही, दुखणं नाही, काही नाही, थंडी तर काय उलट्या का बरं राहिले?
नुसत्या कोरड्या उलट्या चालल्या बाई पाठपासून.
पित्त झालं काय?
नाही हो, काच पित्त.
म्हणजे
डॉक्टर का गेले होते.
हा
डॉक्टर म्हणतो तुम्हाला दिवस राहिले.
हा काय होते?
दिवस राहिले.
दिवस राहिले आता? ए गजरे, हिला काय करू राहिली तू अशी? हा ऐला म्हणजे आता आपली पोर बाळात पडाली अजून महिन्यानं. हा
आता तुमच्यामुळेच झालं का काही काही अं, उसनं आणलंय कोणाच?
आईला इतके दिवस झाले रे तुला, आताच कस काय झालं?
काय माहिती बाई, पहा ना, पोरं वीस वर्षाची होऊन गेली.
हा ना, तेच ना.
हं? येई भाई आले आणि आता या अं, याच्यात दिवस गेले बाई.
हायला तर अवघड झालं बुवा आता हे. लोक काय म्हणतील आता सांग बरं.
ते तुम्हीच पाहतात लोक काय म्हणतील.
हा
साऱ्या जगदुन्याला माहिती आहे मला हे नव्हतं म्हणून.
आणि तुला कळत नव्हतं का मग?
आता मला काय माहिती हो, तुम्हाला माहिती मला हे क- कामाच्या नादात सुम झोपला.
अरे तेव्हाच मला ऑपरेशन करून टाक काय, पण तू ऐकली नाही.
नाही बाई, आपल्याला भ्या वाटत बाई ऑपरेशनच.
ए पण गजरे असं होतं का ग? अं, पोर आता आपली वीस वर्षाची होऊन गेली आणि वीस वर्षानंतर पोरसोर होऊ शकतं का?
हम्म. होऊ शकतं ना, त्याचं काय आता मी कामाच्या अ, पाळणा लांब राहतो काहींचा आणि
पाळणा लांब राहतो का? हा विचार कर आता, आपल्या पोरीचं लग्न झालं, वीस वर्षाची पोरगी आपली, बरोबर?
हा.
आणि वीस वर्षानंतर एखाद्या बाईला जर पोरसोर अं, होत नाही, ते नंतर होतं का?
होऊ शकतं, त्याचा काय बाई ते देवाची करणी नारळात पाणी.
हा का?
हं?
म्हणजे पाळणा लांब होतो बा.
पाळणा लांबायचा नाही विषय, पण मा ऑपरेशन व्हायलाच नव्हतं ना.
नाही ऑपरेशन नाही होईल तो मला माहिती आहे.
मग
आणि तो ऑपरेशन आहे ना, ते कातडं जाड असल्यामुळे ना चरबी आली तुला चरबी, त्याच्यामुळे डॉक्टर म्हणे ऑपरेशन होणार नाही.
मग आता हे राहिलं कसं, राहिलं कसं काय?
नाही तर नेलं होतं तुला तपासायला म्या. मग मी तेच म्हणतो ना मग.
किती टेन्शन आहे आता हे सांगा बरं.
आईला आता काय तो मला ना लय अवघड केलं तो.
हम्म?
लोक म्हणजे बाबराव तुला रे वीस वर्षानं पोर झालं परत मागून. हा
आपण बी समाधानी नाही एका पोरावर थांबून घे- पोरीवर थांबून घेतलं होतं.
हा
पण आता काय ते देवाच्या काय मनात आहे आपण काय सांगू शकतो.
बरं जा द्या शेवटी आपल्या हातात नाही ते, शेवटी देवानं दिलंय ते घ्यायचं आपण, बरं आहे की नाही?
हा मग काय, मग काय
हा पण आता बरं वाटत आहे का नाही?
नाही बाई, सारख्याच उलट्या चालल्या बाई कोरड्या.
हा का? काय आंबट खा वाटत आहे?
लई आता दोन तीन बुटकं खाली चिचाचे.
हा का? हा की आणू जास्त?
फार मस्तक गेलं बाई कामातून ग.
बरं आता या बाय, त्या ठेप जरा जरा व्यवस्थित.
हं.
हा, लय कामाचा लोड नको घेऊ.
मग काय? हा.
माय मी वाटलं साहेब काही काम करीन घेत जाईल. हा, बोजा बाजा काही उचलू नको.
चालेल. नाही बाई, बोजा कुठं उचलीत बाई.
आता जेव्हा एक तर वीस वर्षानं झालंय, तर मग ते आता जीव लावून व्यवस्थित एवढं नाही म्हणा, मुलगा होते म्हणा भाऊ.
हा. हा बाई, इ- न- या बा आता य येव हसू झालं न तेव्हा हसू झालं, मुलगा झाला तर हसणाऱ्याचे दात तरी पडतील.
हा हा, असं म्हणजे आपल्या म्हातारपणाला काठी बरं राहील ना धरायला.
मग काय? मग पाहिजे ना बाई, काही लोकांचं काय, आपण काही लोकांचं आणलंय का काय?
मग हा, लोकांचं कसं काय म्हणते.
कोण नाव ठेवणार आहे मग?
बरं चल.
बरं असं नाही ना का बा तुम्ही माव संशय घ्याशान?
नाही हा पाय.
हं? संशय काय घ्यायचा आता धडधडीत तुम्ही.
हा हा. मग जेवण आहे ना मी.
मग
हम्म.
टेन्शन आलं बाई मला तर लई, पण तुम्ही काही म्हणा.
हा, नाही ना, काय टेन्शन नाही घ्यायचं.
हम्म.
हे बघ, आनंदी राहायचं मस्त पैकी. कोणत्या डॉक्टर गेलती तू?
डॉक्टर का गेले होते ते हलवे डॉक्टर का गेले बाई, आले तपासून.
हा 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 का?
हा.
हा.
राम राम.
राम राम. काय रे भाऊ,
काय नाही, आलो होतो.
काय आला?
बसा मग टेका.
आलो होतो, तुका आलो होतो दादा.
आता मग काय काम तो?
काम नाही, जोडीदार नाही का?
हा, जोरदार आहे मला. नाही तो.
मग दोस्त असले येणारच ना.
हा, मग आता काम राहते आमची चालू रिकामी, आता कमी करे कामा माणूस करे.
हा स- नाही रे, तुमचे राहते नवरा बायकोची, पण दोस्ताचं काम आहे विचारायचं, कसं काय चाललंय बुवा, काय करताय किती
हा, यायचं जायचं हा. काय एकदम हळू रे, त्याच्या अंगावर वक्षी.
यायला येत काय लपडे रे.
अरे बस आहे.
अरे ती माव वकू राहिली.
कस काय वाकायला?
कोरड्या उलट्या आहे हो, बसा तुम्ही.
कोरड्या उलट्या येते का काही?
उलटे का पाताळ आहे?
कोरड्या रे.
वाढ आहे का? कवा आता गेले का ते दिवस गेले काय?
हा
हं?
काय?
ते काय म्हातारपणी आता.
अरे बॉस, आता ती डॉक्टर का जाऊन आली, तिला व- कोरड्या उलट्या होऊ सुटले ना, मग ते डॉक्टर तपासून आली, मग दिवस गेले तिला वीस वर्षानंतर.
हा. मग काय म्हणलं डॉक्टर? आता म्हातारपणी
हा,
यायला तुम्हाला पटत तरी.
आणि मग आता मग आता पोरीचे लग्न झालं, मग पोरीच्या पाठीवर काहीच झालं नाही ना तिला.
हा.
आणि एकदा तिचं ऑपरेशन होत नव्हतं, ते थोडं काय झालं, तिची चरबी वाढली ना, जाड कातडे असते म्हणून तिला ते सुई चाला शिवायला डॉक्टरला, त्याच्यामुळे डॉक्टर म्हणून ऑपरेशन सक्सेस होणार नाही आणि ऑपरेशन होणार नाही.
हा. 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 तिला हं?
मग ते ऑपरेशन राहिलं तसंच करायचं, तर मग ते वीस वर्ष वीस वर्षानंतर मग तिला दिवस गेले, असं झालं.
हा. किती आहे? नाही, लय झटके.
बाई काय तमाशा झालाय.
वीस वर्षानंतर दिवस गेला बाबाराव, तू नाही अं, माणूस भारी आहे.
अं.
काय
मग वीस वर्षानं गेले दिवस म्हणलं काय?
हम्म.
मग वीस वर्ष आता ते नशीब राहते एखाद्याचं.
आता नशीब राहतं, पण आता म्हातारपणी पोरग झालं म्हणलं काय?
चालायचं आता तो सारखी अशी हसणारच आहे आता या वयात, प- पोर झालं बाबराला.
हा, हसणार मग आता बरोबर हसल्यासारखे दिवस केले तुम्ही.
हा मग काय त्या पाहिजे ना,
हा. हा?
जाऊ दे ना, बोलू द्या.
अरे लो,
बोलणार आहे का आपला अग्नी डाग द्यायला येणार आहे का? अहो जावयाच्या हाताना पाणी पिण्यापेक्षा लेकाच्या हाताना पाणी पिऊ ना.
ते बरोबर तू म्हणते.
काय चावळा त्या काय ना तुम्ही बी.
हम्म.
हे
म्हणजे आता तुम्हाला काय माहिती का पोऱ्याच होणार आहे?
काय हो बाबा आम्हाला
हा,
आम्हाला काही हो.
मग ती पाणी पाजणार आहे. पाय अजून ते पोटातच येते, ते आधी दाखवते लोकांना.
मग तर होणार नाही म्हणते का बाहेर येणार नाही का?
हा होणार पण काहीतरी दुरीतून होईन ना.
आणि मग
तर
मी डॉक्टरला विचारलं, डॉक्टरने सोनोग्राफी केली ना, मुलाचाच गर्भ आहे म्हणे.
हा का? मग गागाट नको करू, गागाटच करू नका आता, गपचूप.
गागाटच नाही.
हा गागाटच करू नको.
मग व्यवस्थित चालू आहे ना?
व्यवस्थित चालेल बा, काय आता
कामधंदा करायचा, मस्त मजा राहायचं, मस्त झोपायचं.
बस जेवायचं खावायचं, हा बस.
गजरे गजरे तेवढे उपकार राहून देतो ध्यानात.
काचे उपकार?
तर ते दिवस गेल्याचे
म्हणजे
तुला तुला आता दिवस गेले का नाही म्हातारपणी, बरोबर आहे का नाही?
हा हा
म्हणून म्हणलो त्याचे उपकार जाण बुवा.
उपकार जा
हां
काय म्हणत्या?
म्हणलो तेवढे उपकार जाण बुवा.
जाय रे बाबा, नको डोकं खाऊ. काय वा काय तमाशा आहे?
गजरे.
हा
अरे हा काय बोलून गेलाय
आता मला काय माहिती, तुम्हीच पहा काय तमाशा आहे बाई.
तो? तुला बोला, मला नाही बोलला तो.
मला नाही माहिती बाई.
बरं उपकार विसरू नको बरं मावाली.
अहो तुमचे मित्र सगळे तुमच्यासारखे गष्टी पेल, मला काय माहिती काय बोलला.
नाही मार मग आता डोकंच चाललं बा, आता हँग झालं मा डोकं.
मा चाला ना, मा चाला ना, काय माहिती बाई काय झाले
हं? नेमकं झालंय काय मग आता? नेमकं मावालेच आहे का त्याच आहे?
काय. या बाय तुम्हाला आता एक ते वीस वर्षांना दिवस गेले आणि तुम्हाला असा गांचा काळ करायचा असला ना तर लगेच जाऊन आणि गोळ्या घेऊन येते.
दिवस आहे. नाही नाही तू एक कर गजरे बाई, मला आहे ना ते बोलले पासून आहे ना माझ्या डोकं चालेल आता. हा नाही ते एवढं वीस वर्षात तुला मला वाटत आहे दिवसच गेले नसते. हा
अहो मग तो बोलला तुम्ही त्याचं मनावर घेऊन राहिले, तुम्ही का काही माणसात नाही का काय, तुम्ही त्या बळजबरी.
मी सगळे मी सगळ्यात आहे पण ते नाही माझ्या डोकं चालून राहिलं.
मग मग तुमचं काय मत आहे, गोळ्या खाऊ का?
ते ते कुशल म्हणलं उपकार विसरू नको मावाली.
मग आता काचे उपकार?
दिवस जायची म्हणलं परत की तू म्हणा त्याला म्हणा कायचे, तर तो म्हणा दिवस गेल्याचे उपकार जाणार.
आता एक इकडून जाता जाता मी त्याच्या गाडीला हात करून गेले बाई दवाखान्यात, आणि तिकडून तुम्ही तुम्हाला अशी न्यूज सांगितली, बातमी दिली आनंदाची.
मग जाताना त्याच्या गाडी घालता ना.
हा
बरोबर मग बरोबर आहे.
जाताना नाही ना,
म्हणजे तुला त्यांना दवाखान्यात नेलं असेल, बरोबर आहे.
नाही नाही
नाही नाही आता बरोबर आहे. फक्त आता काय झालंय, तू येताना तू एकटी आली आणि जाताना त्यानं तुला दवाखान्यात नेलं आणि मग तसं काय दाखवलं तुम्ही हा का मग त्याने दाखवलं का मी एकटा झाले बा बाबरावला भेटायला बा असं.
तुम्ही ऐकून नाही घेते बाई. हम्म. नाही नाही आपल्या आडवाटावर मी असं आता तुम्ही हा चुकीचा विचार केला ना, आता मी तुम्हाला काय बोलत ते ऐका.
हा काय नाही काय नको बोलू तू.
इकून जाताना मी आड आपल्या आड रस्त्याला उभी होते, मग ते ते मला म्हणे कुठे चालली गाजरा वहिनी, म्हणलं मी दवाखान्यात चालले.
हा हा.
बस मग मी तिकडं चाललोय म्हणे, मग गाईला औषध आणायचं शेजारी मेडिकल नाही का, मग त्याच्या गाडीवर बसले तिकडे गेले.
अच्छा हा.
आता तिकून आल्यावर ही बातमी ऐकल्यावर मग त्याला असं वाटलं का मी गाडीवर नेलं म्हणून हिला आनंदाची बातमी भेटली, तर ते उपकार काही विसरू नको असं त्याचं म्हणणं असन.
म्हणजे गाडी नेल्या दिवस जाता का लगेच?
गाडी विड्याला दिवस जाते का?
आता त्याला असं वाटलं.
त्याला काय माहिती तपासायला चालली किंवा मला दिवस गेले, मला कोरडे उलटे राहिल्या.
आता त्याच्या समोर.
त्याला येडं कळायला तरी होतं का तुझा आकार लागले ते उठून उभं राहिलं होतं का अचानक वहिनीला काय झालं म्हणून.
हा मग मग त्याला कळालं ना तावा.
कवा तवा नाही कळेल त्याला. तू सांगूच नको या बोटा तू का त्या बोटा उडू नको.
नाही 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 मी ते काहीच सांगेल नव्हतं.
मी नाही अजिबात डोकंच लावू नको तू माझी. त्याच्याकडून तुला दिवस गेले, त्याच्याकडूनच तो बोलला तसा.
कोणाकोण? त्या गोष्टीकून. अहो तो कुठं, तुम्ही कुठं?
हम्म.
हा तुमच्यावाल्या तो पायासारखा तरी आहे का तळ पायासारखा? आणि त्याच्याजवळ जाईन काय मी झोपायला? काही नका काढू का खातून बाई, लागलं तर मी गोळ्या खाऊन आणि पाडून टाकी ती.
हम्म. भले वाटे गोळ्या खाऊन पाहून टाक बाई, ठेवू नको.
हा चालेल.
ते कसं निघत आणि कसं नाही.
हा जाऊ द्या,
हा
टाकी ते पाडून टाकी ते बाई.
त्याला इकून तिकून पाहूनच जावायला जर कळालं तर ते काय म्हणतील? हा
त्यांना तर खाऊशीच वळले, एवढी इस्टेट भेटणारी फुकाट.
हा मग
ते तर उलट आता तुम्ही विषय काढला तर म्हणशील पाडून टाका, हे बरं नाही वाटत आमच्या सारख्याला खाली पाहिजे नशाने.
एवढा आपला जावाय, एवढा जावाय आपला मोठा माहिती का? हा चार तालुक्यात त्याचं नाव जावायचं. आणि त्याच्या देखता जर म्हणलं का तुमच्या सासूला वीस वर्षांनी दिवस गेले आणि ते जर सांगितलं तर समोरचा माणूस म्हणला का माझे उपकार आहे दिवस जायची सांगू नका कोणाला. हा
तुमच्या मनावर आहे बाई, तुम्ही जसं म्हणशान तसं.
पाहतो ना.
नमस्कार मामा.
आले. राम राम जावाई.
राम राम.
ते पूजा आली काय?
काय आई रस्त्यात बसले दोघं?
हा बसले फक्त गप्पा मारीत.
चालल्या त्या गप्पा टप्पा.
या या जावा या, बस या.
हे काय झाड वाढले रस्ते?
जाऊ दे, वाढू दे बाई, मरू दे.
बस
ये बस.
मला डाक
बस काय बस.
काय झालं?
मला डॉक्टरना वाकायला नाही लावे,
कुठं आले ते?
काय म्हणली?
डॉक्टरना मला बी वाकायला नाही लावे.
तुमच्याकडे
आमच्या काच का? अच्छा अच्छा.
बस इड बस, इड बस, वर सरक सरक वर बस इड.
मी म्हटलं कुठे लाग गावाला गेलते, गावाला गेलते काय म्हटलं, मग येता येता आले काय भेटायला असं.
हा बस.
बरं नाही का तुला?
काय चाललं कामात, काय चाललं कामात?
मला बरं नाही ग, मला सकाळपासून आहे ना
कामा धंदा आहे चालू मामा.
हा.
हा चालू आहे ना.
हा
लय डोकं धर.
हा
हा
ए आई काय ग?
मामा काय हो?
हा.
दादा आई का बरं उलटे दवाखान्यात
चला द- दवाखान्यात चला.
कोणला? नाही नाही बस अहो.
चल.
अ, ते उलटी व्हायला लागले.
आता दवाखान्यात जाऊन आली.
हा
अहो दवाखान्यात जाऊन आणली,
अहो आई काय झालं तुला? हा
दवाखान्यात जाऊन आणली.
चला ना दवाखान्यात घेऊन.
तुझी आई अशी का करायला लागले?
आई चाल बरं.
मग चला ना,
सारखं माग
काय बरं काय खाल्लं होतं आईने?
चला तिकडे गाडी बसा की मामा.
होय दादा, आईने काय खाल्लं होतं का काय शिळपाक?
बसा ना. अच्छा काय जनावरांचे काही खायला त्याचं काय काही खाते त्याला काय
हा चल.
अ, पूजा पडशील, आईला
हळूच.
तोंड हात तोंड हातात नाही त्याच्या.
घे बरं, चल दवाखान्यात. हा मग काय तर खाल्लं असेल, खाण्यात गेला असेल तर चला दवाखान्यात
तब्येत बरी नाही काय तू? ताप बीप नाही
दवाखान्यात
जाऊन ये.
आला?
तपासून आली,
हा
हा
डॉक्टरांनी सांगितलं तिला
काय
का दिवस गेले म्हणून.
हा
हा हा
मामीला दिवस?
अहो, आई
पूजा
मी चेक झालो, काय सांगा ते आहे ते बरं.
काय ग?
काय डोक्याला इतकं
आई आता या वयात शोभत आहे का तुम्हाला दिवस?
आता तुला माहिती मी ऑपरेशनच करेल नव्हतं, पण आता ते कसं काय राहिलं पाहिजे ते आता देवाच्या पुढं काय कोणाला द्या जाता येतं का सांग बरं.
मी तर पूजाला इथं खास मी डिलिव्हरीला सोडायसाठी आलो होतो घेऊन.
मग बरं झालं ना आणले सोडायला, तर काय एवढं.
म्हणजे तिला आणलं का डिलिव्हरीला?
हा, आता तिला तीन महिने झालेत.
हा.
हम्म.
डॉक्टर म्हणलं तिला काय जास्त बोजा बिजा उचलायचा नाही, मग आपल्या घरी कामं राहतात.
अच्छा. बर.
म्हणलं आपलं चला जाऊ द्या सासू सासऱ्याकडे नेऊन तिला
आई
मग हिला हिला तेच सांगितलं तुमच्या सासूला, पहिल्या महिन्यापासून सोनोग्राफी केली ती ना, तिला बरं काही उचलू नका पण तांब्या सुद्धा पाण्याचं.
म्हणलं सोडतो मी. हा
मग आता दोघीच्या मायलेकीच आता मीच करतो सगळं, स्वयंपाक पाणी येते धुणं.
नाही मग करता कराल तुम्ही मामा,
तुम्ही थांबा ना करू लागायला.
करू लागायला.
आता त्याच कंपनीत सुट्या नाही येत त्याला.
हा मग काय आता मी एकटा कस, मी एवढं नाही ना रेटणार. हा
नाही मामा,
हा
मग काय करू, तो हलवे डॉक्टर आहे ना त्याच्याकडेच आपली ट्रीटमेंट चालू करू दोघींची.
हा.
हम्म दोघीची पण.
दोघीची संगच.
हम्म.
काय आई, मी आराम करायला आलते इथं, तूच का रस्ताना ऐकावं लागला येऊन मला.
मग आता मी तरी काय करू बाई त्याला,
मग आता तो मी करू का मी तो तू माझं करते सांग बरं.
करते बाई दोघींचे बी आवर.
म- मामा एक
हम्म.
हा बाबा.
बोलू का, राग नाही नाही ना?
बोला ना, बोला बोला जावई बोला.
कसं आहे आता तुमचं दोघांचं वय नातवं खेळवायचं वय आहे का नाही?
हं. हा ते बरोबर.
आणि हे आता सासूला दिवस गेलं म्हणल्यावर कसं व्हायचं?
काय नाही, जुन्या लोकांमध्ये गण चालत होतं, मायले की शेजारी शेजारी डिलिव्हरी होत होत्या, त्याच्यात काय एवढं.
नाही जुने.
जावई तुम्हाला एक सांगू का काय झालं, एक मित्र आलता आता तुम हा आमचा, तुम्ही यायच्या आधी.
हा तुमचा. हा हा
आता तुम्ही नुसतं काही बी नका काढीत बसू बाया.
तर अं, तो काय म्हण बसता चांगला बोलला चालला आणि तुमच्या सासूला उलटी आली.
हा हा
उलटी आल्यावर तिला कोरडी उलटी आहे, त्याला वाटतं खरंच अंगावर वकरू आली का, ते उभं राहायला लागलं. अरे म्हटलं बस काय नाही काय नाही बस, म्हटलं तो वहिनीला म्हटलं दिवस गेले.
हा
ते म्हणे हा का वीस वर्षांना का असं तसं बरं का.
हं.
ते झालं. मग तो निघायच्या वेळेस काय म्हणतो तो आम- तुमच्या मामीला, ए गजराबाई ध्यानात राहू दे, उपकार विसरू नको म्हणे मावाले. मग तुमची मामी म्हणते काचे, अगं म्हणा दिवस गेल्याचे.
असा माणूस म्हणला
हा आता तुम्ही सांगा जावाई, पटत आहे का तुमच्या सासूबाई?
कोण वाई कोण म्हणला?
हा हा
आता ऐक बाई पूजा, तुला सांगते आता तो
गावातला माणूस.
हा.
तो बापाचं ऐकलं जावई, आता तुम्ही तुमच्या सासऱ्याचं ऐकलं,
हं?
हा
आता मावाला ऐकाय. तुम्हाला माहिती सासरा तुमचा पहिल्यापासून बिनडोकन संशय.
हा
आता मी इडा आडवाटाला जाऊन उभी राहिले, मला पाठपासून कोरड्या उलट्या होत होत्या. तर तिकून आला बाई तो आनंदा, तर मग मी त्याच्या गाडीवर बसले, तो म्हणे वहिनी बसा, यांचाच मित्र.
हा हा
गाडीवर बसले, मी दवाखान्यापर्यंत गेले, त्याला मेडिकलवरून काय गाईला औषध घ्यायचं होतं त्यांनी ते घेतलं, तोची तो निघून आला बिचारा.
बर.
त्याला काही गोष्ट आतली माहिती नाही.
नाही.
मी दवाखान्यात गेले, डॉक्टरांना चेक केलं तर म्हणे असं असं हाय, लगेच सोनोग्राफी केली, मी काही खायलाच नव्हतं सकाळचं.
हा
तर त्यांनी चेक करून मला सांगितलं मुलाचा गर्भ आहे म्हणे.
मग मी तिकडून आले आले इडं बसले, यांना सांगतच होते. तो आला, मला उलटी सारखं झालं, तो उभा राहिला.
हा.
तो म्हणतो वहिनी काय झालं? तर म्हणलं मग नाही का दवाखान्यात गेले होते तर असं असं डॉक्टरना सांगितलं.
हम्म.
तर मग म्हणे वहिनी उपकार ध्यानात राहू दे. म्हणलं काचे? तर म्हणे अं, याचे दिवस गेल्याचे. मग आता त्याच्या जीवाला असं वाटलं मी तिडं नेलं नाही, नेलं लवकर म्हणून आनंदाची बातमी लवकर ऐकायला भेटली, म्हणून एक उपकारच झाला बुवा असं.
हम्म, तसंच असन.
मग आता वीस वर्षांनी पोर होऊ राहिलं तर कोणाला नावालाच होईन ना. तर म्हणूनही बी तो असं बोलला असेल का नसेल का मी त्याच्याजवळ गेले होते, मला हे सांगा आता तुमच्या सासऱ्याला तुम्ही.
हा, नवल वाटतंयच की. नाही नाही, तसं नाही मामा.
हे बघा जावई, बरं मी काय तो ही त्याच्या गाडीवर गेली सकाळी बरोबर, दवाखान्यात जायचं होतं बरोबर.
हा. हा.
बरं त्याला काय माहिती हिला दिवस गेले
तिडं आल्या माहीत झालं.
बरोबर.
काय तमाशा आहे बाई या लोकांचा.
हा ऐका बरं, हा यांना अं, त्यांना नेलं गाडीवर, परत आणून नाही सोडलं सर, फक्त अंतर ठेवला.
हा.
या अगोदर आले तो लगे पाच मिनिटांनी आलाय.
नाही नाही, मला मी त्याच्या गाडीवर येईलच नाही, मी येईल नाही, गेले मी त्याच्या गाडीवर.
नाही खरं बोल, खरं बोल. हा बरं मग इतक्या दिवस इतक्या दिवस बाबा मा करताना कोंबड्या आणून ठेवल्या मला, म्हणे इकडे कोंबड्या पाहा जा, दिवसभर मा मुडता इकडे गाडीले. आणि सांगा जावाय तुम्ही, मला कुठं गावाला जाता येत नाही, गावात जाता येत नाही, काहीच नाही, इकडून सगळं जंगल आहे. आणि त्या- हं?
मग तो असं म्हणला तर तुम्ही काला संशय घ्या, तुम्ही मड दिवसभर इडचे.
आणि ही ही तुमची सासू रोज मी आले बरं का हो, मी आले बरं का, मला टाईम लागेल, मी आले गावातून, मी आले बाजारवरून, मग सांगा. आणि मी आहेच या कोंबड्या राखण करायला. मग सांगा वीस वर्षात नाही दिवस गेले, हिला आताच कसे काय दिवस गेले? हा?
मग त्या त्या नानाचं काहीच काम नव्हतं तुला इथं म्हणायचं, काय काम नव्हतं ना म्हणायचं उपर
हा? हा?
आता म्हणला तो बिचारा, त्याला मी काय करू.
गेले आणि हे गेले. हा
हा? हा? जावई आहे, तुमचा निर्णय तुम्ही घ्या, तुमची सासू आहे, तुम्हाला बोलायचा अधिकार आहे, हे मला खपणार नाही. नाही तर मी त्याच्या डेडाला डेडावर मी लात मारील
आपण काय करू, आईला आपल्या घरी न्यायचं का?
हा.
आता.
आईला न्यायचं घरी.
घरी.
हा तसं या दोघायचं आता त्या अन्न कटकट चालू आहे.
नाही पोरीला राहू द्या आमच्या पोरीची डिलिव्हरी आम्ही सुखरूप करू, तिला खर्च करतो मी, त्याच्याबद्दलचं काही नाही. हा पण हिचं नाही, मी अजिबात नाही.
मामा मी काय म्हणतो ऐकता का?
हा ते तुम्ही तिला सांगा, मला नका सांगू काही.
नाही, तुम्हाला पण सांगतो ना.
हा हा
कसं आहे मामा माहिती आहे का, तर जातली मूठ लाखाची उघडले.
काय मग काय तू दुसऱ्याचं घेऊ का मी? वीस वर्षाला दुसऱ्याचं घेऊ का?
अहो ती नाही, अहो ती नाही हो.
लोक काय म्हणतील मला?
अरे तू काय माणसात नाही राहिला का काय? तू वीस वर्षापासून लढतो ना, आता बोलायला नको लावू मग लेक जावया समोर.
तिकडं काही बुक तिकडं
हं? तू का काय ढिल्ला पडला का काय लगेच?
बरं का मामा?
तो बिचारा बोलून गेला असा तू लगेच तेच घेऊन पळत सुटला.
मामा
पे जावयाचं पाणी, मी गोळ्या खाते न पाडून टाकी ते. पे जावयाचं पाणी शेवटाला पे.
ते चालेल, पण दुसऱ्याचं नको मला.
हा आणि पे मग पे.
हा
जाव जावाय, मला बी गोळ्या आणून दे, मी खाते.
हा
जा.
चालेल का ती?
करा जावं काहीतरी करा.
पूजा, आता ह्याच्यावर काय निर्णय घ्यायचा मला सांग.
हा. आता याच्यावर
तुझ्या आईला गोळ्या द्यायच्या का आता?
आता तुमच्या बायकोच्या पोरात पो पोटात पो पोर आहे, तुम्हाला जसं ते जागवायचे तसं आईचं काळीचे मला पण वाटतं जागवावा.
नको रडू ना आई.
नाही ना, ले लहान लेकराचा जीव अजून जगात नाही आला आणि त्याला मारायचं चुकीचं आहे तसं.
हम्म. दादा, तुम्ही काय त्या माणसाचं लावून धरलंय? हा, लोकांचं सांभाळू का मी?
मग लोकांचं सांभाळू का मी? लोकांच्या आवाज जोडून पाणी पिऊ का?
बरं एक काम करतो बरं का.
हा?
मग ही तुमची हे तुम्हाला काय माहिती सांगा आता.
मग गा
कोणते ही बावालीच आहे, ही बावालीच आहे.
आता थांबाव जावाई कशी काय?
लग्न झाल्या झाल्या वर्षभर म्या तुला कुठं जाऊनच दिलं नाही, जाऊनच दिलं नाही ब्या.
मी तुम्हाला सांगितलं, मी तुम्हाला सांगितलं ही तुमची म्हणून तुम्हाला माहिती ही तुमची, नाही तर तुम्हाला काय माहिती ही तुमची आहे का नाही?
हा हा मला माहिती आहे ना.
हम्म.
मग आई नुसती गाडीवरच गेली होती ना, गाडीवरच पाहिली ना गेली.
हा हा गाडी वसताय का बाई, नुसती गाडी वसताय का? आता काय सांग
बरं जावई,
हा
पूजा,
तुमच्या गाडीवर एखादी बाई बसली असन कधी लगेच तिला दिवस गेले का?
नाही नाही, तसं कसं दिवस जाईल.
गाडी बसते बसते दिवस जाते का? मी म्हणलो का असं गाडी बसते बसते दिवस जात्या?
नाही
रोज जाणार काय गाडीवर जायचं या त्याच्याबरोबर लगेच कळत ना आपल्याला.
मग तेच आहे ना.
तुम्ही पाहिलं का?
हा
बरं तो कोणता माणूस आहे मला सांगा, मी त्याला त्याच्या पैसे जाऊन चौकशी
जावई
त्याला फोन करता होता,
करतो.
ऐका जावई, अहो तुमच्या सासऱ्याच्या तळपायावानी सुद्धा त्याचं तोंड नाही हो.
त्याला फोन करता. हॅलो
हॅलो,
कुठे?
इकडं ते मळ्यात.
अरे ये ना इकडे ना, आपल्या घरी पाहुणा आला जावई.
काय पाहुणा आलाय?
ये ये हा ये ना, ते म्हणा ते मामा भेटतीस ते म्हणा.
जावई नाही, आणि मी उलट तुम्हाला शाबासकी दिली.
हा ये, हा ना बरोबर ते ये ना, जावायची भेट होईल तेव्हा ये. हा ये ये, येऊ राहील
येऊ राहिले का?
येऊ राहील ते म्हणा, येत येत त्यांना लगेच भेटेल ना तुम्हाला ते.
बरं बरं बरं. हां कोण आहे ते तरी बघू.
हा ते राव राव विचारायचे तुमचे. हा ते तर म्हणायचे जावाई भेटायचे मला जावाई.
तुम्ही पहिलं मॉडेल पहा आणि मग जावाई मला तुम्ही बोला बा.
पण तू काल त्या माणसाच्या गाडीवर गेली होती?
ग बसा, तुम्ही रडू नका सासूबाई, आम्ही आहे ना तुम्हाला.
राम राम जावाई.
राम राम.
ये ये पा ये पाय जावई आमची बस.
हे जावाई ही लेक का?
हा ती लेक, हा ती लेक,
हे अण्णा काय हो, हे अण्णा आहेत का यायच्या गाडीवर गेलती का मग?
ती लेक आहे आता, ती लेक आहे, ती लेक आहे.
बसा इथं.
तुम्ही बसा मामा.
हा बस ना.
तुम्ही लय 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 लांब नका पडू.
हा
इकडे बस.
कोण नाही आम्ही येईल.
तुम्ही
कचरा कायला गोळा करीत्या?
काय करताय तुम्ही?
आव विचार ना.
नाही विचारतो मी, तुम्ही बसा.
बसतो बसतो बस.
त्याचं
ती खाली ठेवून द्या.
हा तू तुम्ही खाली
हा ते हा
का हो भाऊजी,
विचार.
हा
मी इकून जाताना तुमच्या गाडीवर आले, मी तुम्हाला काही बोलले का?
हा मग नाही नाही
तिकून येताना माई मी एकटीच आले, मी तुमच्या गाडीवर आले का?
हा नाही आले.
मग आता तुम्ही मला जायच्या टायमाला जो शब्द वापरला त्याचा काय अर्थ? तुम्ही म्हणे उपकार ध्यानात राहू दे.
अर्थ बुवा उकार मी का म्हणलं माहिती का तुला?
हं मला नाही याला सांगा.
मी तुला इकून नेलं का नाही?
हां बोला बोला.
म्या बाबूराव, मी हिला मी वाटत होती उभी, ती म्हणे कुठं जायचंय बाबा, म्हणे मला दवाखान्यात जायचंय म्हणे. म्हणलं काय झालं तर म्हण कोरड्या वाटण्या वाटण्या चालल्या म्हणे मला. तर म्हणलं मग बस बाबा, मला जायचंय गोळ्या आणायला. मग अं, मी नेलं दवाखान्यापाशी सोडलं आणि माया माया गोळ्या घेतल्या आणि मी आलो निघून.
आणि इथून मागे मी तुमच्या गाडीवर कधी आले का?
मग काय चुक नाही बा, कधीच नाही.
म्हणजे पहिल्यांदाच आमच्या सासू
बाय
पहिल्या पहिल्या
भेटले.
खरं बोला,
थांबा मामा,
मी खो खोट खोट
खरं बोल. नाही बाय, खरं बोल.
मामा थांबा,
एका रट्ट्यात मारी तुला आता मी,
हा.
मामा
रट्ट्यात मारील.
दादाचा उभारीचा झोंबा
अहो
मामा थांबा,
हा
झालाय, बसा खाली.
साप म्हणून भुई वाढवायची नाही.
तुझ्या आईचा नालायक जावा ते शिकायचे.
हो बाबाराव,
हा
मामा ठेवा ते बाय, सोडा.
साप म्हणून भुई नाही वाढवायची.
एका रट्ट्यात तुला खाली बसवी.
अरे संशयानं सरे घर जळाले रे, सरे घर जळाले.
हा
मी नुसतं बायकोला नेलंय ना, ती गरोदर राहिली का मायामुळं?
म्हणजे म्हणजे एका याला राहते का एका हा गाडी न्यायला दिवस जाते काय?
नाही नाही, मी फक्त स-
अ मामा मामा
हा
संघाने नेली फक्त.
ऐका, त्यांची परत पहिल्यांदाच भेट झाली आणि परत भेट झालीच नाही ना.
हा.
अहो हिला दबा खाली विचारून राहिली ती आणि ते घाबरून जाऊ राहिलं.
अहो नाही नाही
आता ते काय खोटं बोलून राहिलं आता गळ्यात येईल गोष्ट.
तात्या तुमच्या एका शब्दाने घरात आग
बरं एक काम करू,
पहिलाच आहे हिला झाकडाला करायचंय.
लागली.
बर
नाही नाही.
जावाई आता काय सांगावा,
बरं एक काम करू आपण मामा, मामा
हो जावाई.
मला काढून टाकायचंय जावाई, पटलं ना आम्हाला. हा काढून टाकायचंय.
तुम-
हा हा
बरं मी काय म्हणतो ऐकताय का माझं? तुम्हाला संशयच आहे ना, त्याच्यापेक्षा आपण डीएनए करू.
हा हा बस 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 बस.
हा बस का?
काय कसे बोलले? चला
हा पाहिजे तर मी राहतो इथं आठ दिवस.
हा
चला याला घ्या, याची करायची,
आणि ते जर यांचंच निघालं तर
हा त्याला पण घेऊ.
याची डी करायची.
हा
जावय ते तो डीएनए केला आणि ते जर यांचंच निघालं तर
हा
मग आनंदाची गोष्ट, आनंदाची गोष्ट.
हा मी नांदायलाच येणार नाही, मी हे बी सांगते.
येऊच नको,
हा
हा मग मग
येऊच नको.
चालेल.
हा बाय, ते जर केलं ना
चा याची सुद्धा घ्या. ए
पूजा चला असेच दवाखान्यात जाऊ.
मा महासंघ यायचं, हा टाकून द्यायचा.
हा
काय म्हणला?
काय पाय पा
हा बरोबर बोलले,
काय काय म्हणला तुम्ही?
मग मग
बरोबर बोलले.
काय बात तो?
काय मग आता तू म्हणतो पाडायचंय,
थांबा मामा, मामा थांबा तुम्ही.
हा
बरोबर पाडायचं म्हणतो ना, गो- गोळ्या खाऊन तिला पाडून टाक.
हा हा
मग जरा आपले दोघांची ते करून घे ना ते
काय मग कोणाच कोणाचं
चेकिंग
चेकिंग.
निघायचं ते पाहायचंय ना.
हा मग तेच पाय ना.
डे चालते तवाली करायची ना. चल ना,
हा कर ना, कर ना मी.
बरं मामा आता कालवा करू नका रस्त्यानं, चला दवाखान्यात, दवाखान्यात डीएनए करून घेऊ आपण.
चल ना ए.
अरे सगळं तो आलंच, पण ते दुसऱ्या अवदळी घेतो, अवदळी घेता घेता
हा
चला पूजा,
तू दिवस
चाल का पूजा, पूजा चाल, पूजा चाल.
पूजा
काय तमाशा आहे आई आणि
हा
घे तुझ्या आईला संग,
आपण करायला आलो का नाही
या वयात, या वयात असं?
ती ठेवा डबड,
काय
हा हा तुझ्या आईची
तुला का कळत नव्हतं का? पसरायच्या टायमाला नाही कळालं तुला?
अरे वीस वर्षात म्हातारपणी पोरगा झाले, किती आनंद पाहिजे ना याला.
म्हैस जावा तुझ्या म्हैसे. हा अरे
आणि हा म्हणतो असं झालं आणि तसं झालं.
लेक जावयांसमोर तर मला इज्जत नाही ठेवली.
हा तुझी काय इज्जत होती?
हम्म
जावाई लेक आलाय बाळ
हा मा करताना कोंबड्या घेऊन तुला जावाई मला म्हणजे कोंबड्या वळा इड.
ते
हा
हा
कोंबड्यांचे राख होऊ द्या. चला पहिलं आता.
कोंबड्यावाळा.
वीस वर्षात नाही दिवस गेले गेलं बरं.
तात्याचं काहीच काम नव्हतं, हे असे शब्द मारायचे.
हा.
आपलं काय चाललंय काय नाही, उगाचच यायचे रिकामं काम.
हम्म.
मा किती शीन झालाय माहिती का जीवाचा पूजा.